ऐन गणपतीचे आगमन झालेलं असताना अशी दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री हिचे कर्करोगाशी झुंज देत असताना निधन झालेलं आहे. वयाच्या 38व्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. तिच्या निधनाने चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. तर माहितीमध्ये या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की प्रिया मराठे हिचं निधन झालेलं आहे. तर तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर माहिती अशी समोर आलेली आहे की पवित्र रिश्ता या प्रसिद्ध TV मालिकेमध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या प्रिया मराठे यांचे निधन झाल्याची माहिती समोर आलेली आहे. सकाळी 4 वाजता मीरा रोड येथील कर्करोगाशी झुंज देत असताना त्यांचे निधन झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यांचे वय 38 वर्ष होतं. संध्याकाळी 4 वाजता अंतिम संस्कार होणार आहेत अशी माहिती मिळालेली आहे. प्रिया मराठे यांनी मराठी मालिका, चित्रपट सर्व माध्यमावर आपलं अभिनयाने प्रेक्षकांचे मन जिंकलेले आहेत. सकारात्मक, ऐतिहासिक, नकारात्मक भूमिका तिने सुंदर पद्धतीने साकारलेले आहेत. आतापर्यंत तिने गाजलेल्या मराठी आणि हिंदी मालिकेत उत्तम भूमिका साकारलेली आहे. प्रिया मराठे यांनी या सुखांनो या, 4 दिवस सासूचे, तू जिथे मी, संभाजी, येऊ कशी मी नांदायला, तुझेच गीत गात आहे यासारख्या घराघरात पोहोचलेल्या मालिकेमधून काम करून प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत. तसेच पवित्र रिश्ता, उतरन, कसम से, बडे अच्छे लगते हैं यासारख्या मराठी आणि हिंदी मालिकेमध्ये देखील त्यांनी भूमिका साकारून आपलं उत्तम काम केलेलं आहे आणि प्रेक्षकांचं मन जिंकलेलं आहे. प्रियाने पवित्र रिश्ता या प्रसिद्ध मालिकेत प्रियाने वर्षा नावाच्या बहिणीची भूमिका साकारली होती. स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्यावर आधारित मालिकेत गोदावरी ही सहाय्यक कलाकारांची भूमिका साकारली होती. तसेच जिजामाता मालिकेतही काम केलं होते. यामध्ये तिने रायबान भूमिका साकारली होती. प्रिया मराठेच्या निधनानंतर कुटुंबियांसह चाहत्यांना जबरदस्त धक्का बसलेला आहे. अभिनेत्रीचा नवरा लाडाने तिला काय म्हणायचा हे एका मुलाखतीत तिला विचारण्यात आलं होतं, तेव्हा तिने याबद्दल सांगितलं होतं. अभिनेत्रीच्या निधनानंतर कलाविश्वामध्ये शोककळा पसरलेली आहे. पवित्र रिश्ता मालिकेतून चाहत्याच्या भेटीला आलेली अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन झालं असल्यामुळे सगळ्यांना धक्काच बसलेला आहे. प्रिया मराठे हे एक मुलाखतीमध्ये तिच्या वैवाहिक आयुष्याबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या होत्या. पती शंतनू तिला कोणत्या नावाने लाडाने हाक मारतो याबद्दल देखील प्रियाने सांगितलं होतं. शंतनू तुला कोणत्या नावाने प्रेमाने हाक मारतो असा प्रश्न विचारण्यात आल्यानंतर तिने यावर उत्तर दिलं होतं. यावर ती म्हणाली होती, शंतनू मला प्रेमाने जान म्हणतो. सांगायचं झालं तर प्रिया आणि शंतनू यांचं लव्ह मॅरेज होतं. एका मित्रामुळे दोघांची ओळख झालेली आणि ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं होतं आणि प्रिया आणि शंतनू यांनी कुटुंबाच्या सहमतीने लग्न केलेलं होतं. प्रिया कायम पतीसोबत सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ देखील पोस्ट करायची, पण अभिनेत्रीच्या नशिबात काही दुसरंच लिहिलं होतं. प्रिया हिची शेवटची पोस्ट गेल्या वर्षी होती. गेल्या अनेक महिन्यापासून प्रिया सोशल मीडियावर सक्रिय देखील नव्हती. मिळालेल्या माहितीनुसार प्रिया तुझे गीत गात आहे मालिकेत मोनिका ही भूमिका साकारत होती, पण अभिनेत्रीने मध्येच ही भूमिका आणि ही मालिकेचा निरोप घेतलेला होता. मालिकेतून निरोप घेत असताना व्हिडिओ देखील प्रियाने सोशल मीडियावर शेअर केलेला होता आणि पोस्ट देखील टाकली होती. प्रकृती स्थिर नसल्यामुळे तिने मालिकेतून ब्रेक घेतल्याचा निर्णय घेतला होता. आता अभिनेत्रीच्या निधनाची माहिती समोर आल्यानंतर चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. प्रिया सोशल मीडियावर कायम सक्रिय असायची. अनेक मराठी मालिका आणि सिनेमामध्ये देखील प्रियाने महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. प्रियाने पवित्र रिश्ता, कसम से, बडे अच्छे लगते हैं, साथ निभाना साथिया, चार दिवस सासूचे, तू तिथं मी यासारख्या मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारलेली आहे. तर तुम्हाला प्रिया मराठे ही आवडायची का आणि यांचे कोणते कोणते मालिका आणि मालिकेतील काम तुम्हाला आवडायचे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलच्या वतीने प्रिया मराठे हिला भावपूर्ण श्रद्धांजली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.